रात्रीच्या एक वाजलेल्या आहेत. समग्र महाराष्ट्रातला मी खडबडून जाग करू इच्छितो. रमाई जयंतीला सुरुवात झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात गांजूर गावामध्ये आपल्या सात बारा त्याचे सगळे जागेचे कागदपत्र असलेल्या जागेत बौद्ध समाज रमाईच्या लेखी सात फेब्रुवारी रमाई जयंतीच्या दिनानिमित्त झेंडारोहण करत होत्या. परंतु गावातील दहा ते पंधरा जातीवाद्यांनी अचानक येऊन हा झेंडा इथं लावू नका, तुमच्या जागेच्या बाजूला आमची देवी आहे, पण तिथे देवीमध्ये आणि आमच्या जागेमध्ये फरक असताना सुद्धा आमची जागा समाजाच्या नावाने असताना देखील जाणीवपूर्वक या ठिकाणी झेंडा लावण्यास रोखण्यात आलेलं आहे. झेंडा त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली आहे. आमच्या आया बहिणींना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर दगडफेक झाल्याची बातमी सुद्धा मला गावातल्या आया बहिणींनी एवढ्या रात्री फोन करून सांगितलेली आहे. बघा, आज रमाईची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होत असताना त्या जयंतीनिमित्त झेंडा लावणाऱ्या आमच्या आया बहिणींना दगड मारले जातात, शिव्या दिल्या जात आहेत, झेंड्याची विटंबना केली जाते. या ठिकाणी ही घटना संतापजनक आहे. महाराष्ट्रामध्ये अशा घटना मोठ्या झपाट्याने वाढलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही घटना तात्काळ लातूरच्या पोलीस अधीक्षकांनी या घटनास्थळी धाव घ्यावी. सध्या आता सध्या वातावरण त्या ठिकाणी दूषित आहे. बोटावर मोजण्या इतके पोलीस त्या ठिकाणी आहेत, दोन तीन चार पोलीस आहेत. अचानक जर मोठा हल्ला झाला आणि माझ्या समाजाला जर काही झालं तर याद राखा, या ठिकाणी राज्यव्यापी भूमिका घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. खडबडून पोलिसांनी जागं व्हावं, खडबडून यंत्रणेने जागं व्हावं आणि कोणत्याही परिस्थितीत गांजूरच्या आमच्या महिलांना, बौद्ध समाजाला टच सुद्धा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. झेंडा त्या ठिकाणी आमच्या भगिनी लावणार आहेत. जोपर्यंत त्या झेंडा लावणार नाहीत तोपर्यंत त्यांची भूमिका त्या ठिकाणी हटण्याची नाहीये. त्यांनी आम्हाला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत आम्ही या ठिकाणी झेंडा लावणार म्हणजे लावणार. ज्यांनी विटंबना केली, ज्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हल्ला केला, त्या सगळ्यांवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. समाजकंटक म्हणून त्यांना घोषित करून तात्काळ जेलमध्ये टाकलं पाहिजे. जागा आमची आहे, सातबारा आमचा आहे, सगळी लीगल प्रोसेस आमची असताना त्या ठिकाणी अडवण्याचं कारण काय याचं उत्तर सुद्धा या यंत्रणेने या ठिकाणी दिलं पाहिजे.
कुणालाही पाठीशी घालण्याचं काम करू नये. माझा समाज भयभीत झालाय. एवढ्या रात्री फोन करून त्या ठिकाणी आक्रोश माझ्या कानावरती येतोय. रडतायत की आमच्या रमाईची जयंती असताना आम्ही झेंडा लावतोय तर आम्हाला झेंडा लावू दिला जात नाही. ही जात तीच आहे जी काल होती, ही जात तीच आहे जी एकोणीसशे बहात्तर पासून आलेली. ही जातीतली प्रवृत्ती काही केल्यास सुधरत नाही. अतिशय मानसिक रोगी आणि मेंदूनी सडलेली जात आहे. तिला असणार त्या ठिकाणी त्यातल्या जातीतली ही प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती एवढी घाणेरडी आहे की ती मानवता विसरलेली आहे. तुमचं जर कशाचं देवीचं मंदिर आहे ते तुमच्या हद्दीत आहे, मध्ये रस्ता आहे, त्याच्या बाजूला आमची जागा आहे. आमची त्याच्या बाजूला रमाईचा जर झेंडा आणि रमाईचं स्मारक किंवा जयंती साजरी करत असू तर रोखण्याचं कारण काय? अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हा देश आबाधित एक संध आहे आणि त्यांच्याच असणाऱ्या रमाईला या देशात विरोध होतो. सगळ्यात मोठी जर देवी या ठिकाणी कोण असेल तर ती माता रमाई आहे, माता जिजाऊ आहे, माता सावित्री आहे, माता अहिल्या आहे. या खऱ्या देवी आहेत. भानावर या या देवींना तुम्हाला या ठिकाणी आमच्या माता रमाईला तुम्हाला नाकारता येणार नाही. आणि म्हणून उगच विनाकारण धार्मिक तेढ, सामाजिक तेढ, त्या ठिकाणी समाजकंटकीय कृत्य करण्याला तात्काळ पाबंद करावं, अरेस्ट करावं आणि आमची उद्याची रमाई जयंती या ठिकाणी दूषित करण्याचं काम करणाऱ्याला तात्काळ अटक केली पाहिजे, अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची या माध्यमातून एस पी कडे मागणी आहे.